थोडं पलीकडे गेला ना व्यवस्थित सगळं. नाही, तिथे येतंय उतरायला.
चला पुढे या.
तिथं थोडं पलीकडे गेला ना व्यवस्थित उतरायला येतंय. गाठी बिटी नाही.
देवा या.
चला.
तुमचं काम आहे आता पूजा.
खाली जास्त हे आहे, त्यामुळे
मी नाही बोलू शकत.
नाही, तुम्ही माझं नाव.
मी तर प्रयत्न करणार आहे सगळा, पण मॅच येणार आहे.
शिरा शिरा लय भारी.
दादा.
एकतर मांगी तलावात पाणी सोडण्याचा जो नियम आहे ते फक्त ओव्हरफ्लोमध्ये 300 MCFTची तरतूद आहे आणि ओव्हरफ्लोचं पाणी सोडण्यासाठी जे रेग्युलर आवर्तनामध्ये तलाव नाही ते भरायला डिमांड ही कलेक्टरकडनं लागते. जे कलेक्टरनी पत्र दिलं, जर कलेक्टरला तशी सूचना आमदार महोदयांची असती तर आमदारांच्या नावानं ते पत्र कलेक्टर साहेबांनी रेफरन्स देऊन सोडलं असतं. आमच्याच विनंतीनं किंवा दिग्विजय बागलच्याच विनंतीला म्हणजे तिथं टॅग करून का पत्र त्यांनी रिक्वेस्ट पाठवली, डिमांड लेटर का पाठवलं? आणि काही जण म्हणतात की बाबा पावसाच्या पाण्याने भरलं. माझ्याकडे रेकॉर्ड आहे, 11 ऑगस्टपासून पाणी सुटायला सुरू झालं, आज 19 सप्टेंबर आहे. 1.5 महिन्यात 750 MCFT पाणी हे कुकडीच्या ओव्हरफ्लोच्या आवर्तनातून आपल्याला आलेलं आहे. आपलं रेग्युलर आवर्तन ओव्हरफ्लोचं 300 MCFTचं आहे, पण तरीसुद्धा आमच्या सगळ्यांच्या प्रयत्नातून, मी एकटाच नाही, आमचे सगळे सहकारी, पण त्यात आमदारांचा सुद्धा हातभार असेल, आमदारांनी सुद्धा प्रयत्न केले असतील, पण 750 MCFT पाणी आल्यानंतर हा 1 TMCचा तलाव भरलेला आहे. आणि ह्यातून एक आशा आहे की बाबा किमान 2 वर्ष तरी आमचे शेतकरी, आम्ही सगळेजण सुखावलं. वास्तविक बघायला गेलं तर मांगी तलावात, म्हणजे मांगी तलावाचा समाविष्ट कायमस्वरूपीसाठी कुकडी योजनेमध्ये होणं याच्यासाठी सुप्रमा निघावं लागेल आणि ही सुप्रमा जी निघू शकते, म्हणजे सुधारित प्रशासकीय मान्यता जी निघू शकते, ही मंत्रालयीन किंवा विधानसभेच्या पातळीवरच निघू शकते. त्याच्यासाठी या परिसरातला आमदार होणं महत्त्वाचं आहे, ज्याला या तलावाची जाणीव आहे, ज्याला ह्याची गरज माहिती, इथल्या माणसांची तळमळ माहिती, तशा माणसांनी ही मांडून मामांनी त्यावेळेला सुप्रमा करून घेतली, ओव्हरफ्लोचं आवर्तन घेतलं, मामींच्या काळात प्रयत्न झाला, पण श्वेतपत्रिकेची अडचण त्यावेळेला त्या काळी निघाल्यामुळं सुधारित प्रशासकीय मान्यता निघू शकली नाही. आता ह्या गेल्या 10 वर्षात अनेक वेळा सुप्रमा या कुकडीवर झाली, पण मांगी तलावाचा काही उल्लेखच झाला नाही. आत्तापर्यंतच्या आमदारांनी तर आम्हाला टोलाटोलीची उत्तरं अशा प्रकारे दिली की मांगी तलावाचा उल्लेखच नाही. शेवटी आम्ही माहितीच्या अधिकारात काढून अधिकाऱ्यांना सांगितलं की 300 MCFT 2002 साली मामांनी या 300 MCFTची तरतूद करून ठेवली. त्याच्यावर 2 वर्षापूर्वी आम्ही सगळ्यांनी रास्ता रोको करून त्यावेळेला सुद्धा फडणवीस साहेबांच्या सहकार्यामध्ये त्यांच्या आदेशानंच पाणी सुटलं मांगी तलावाला, मांगी तलाव भरला, सांडवा निघाला. यंदासुद्धा ज्या वेळेला आम्ही सगळ्यांनी पाठपुरावा करून कलेक्टर साहेबांकडून डिमांड लेटर घेतलं, पण जेवढं अधिकृत पाणी त्याच्यापेक्षा जास्त पाणी सोडून मांगी तलाव पूर्णपणे भरला पाहिजे ह्या ज्या वेळेला अधिकृत सूचना फडणवीस साहेबांकडून आल्या त्यावेळेला हा तलाव भरला. मग तसं बघायला गेलं तर ह्याचं खरं श्रेय हे फडणवीस साहेबांना जाते. रिटेवाडी उपसा सिंचन योजना ही करमाळा तालुक्यासाठी अत्यंत महत्त्वाची अशी योजना आहे. या योजनेतून जवळपास मांजरगाव परिसरापासून, रिटेवाडी मांजरगाव परिसरापासून इथं मांगी तलावात पाणी येणं आणि ह्याच्या मार्फत पोत्रा असेल, खडकी असेल, कामोना असेल, जातेगाव असेल किंवा पुढं बिटरगाव, आळजापूर या सगळ्या निलज ह्या सगळ्या परिसराला कायमस्वरूपी पाणी देण्यासाठी आपल्याला उद्या ते पाणी सीना नदीत सुद्धा सोडता येईल आणि पर्यायानं त्याच्यामार्फत आपल्याला सीना कोळगावमध्ये सुद्धा कायमस्वरूपी पाण्याची योजना करू शकू. म्हणजे जो काय ड्राय राहिलेला भाग आपल्या करमाळा तालुक्यातला आहे तो ओलितेखाली येऊ शकेल या रिटेवाडी उपसा सिंचन योजनेमुळे. आता याच्या बाबतीत आम्ही पाठपुरावा करून निधी वर्ग झाला, सर्वेसाठी निधी वर्ग झाला. आता त्याच्या पुढचं काम हे आमदारच आहे. त्याच्या पुढचं काम ही अंमलबजावणी करून घेणं हे आम्ही नाही ना सांगू शकत अधिकाऱ्यांना, आम्ही सूचना करू शकत नाही. सीईला एसीला आम्ही विनंती करू शकतो, पण अधिकाऱ्यांना बोलणं हे आमदाराचं काम आहे. आणि रिटेवाडीला जर शासन आज म्हणत असेल की बाबा 100% पाणी वाटप संपलं आहे, मग 100% पाणी वाटप संपलेलं असताना तुम्ही आज लाकडी निंबोडीची योजना का सुरू ठेवली? 1.5-2 वर्षात त्याचं उद्घाटन होईल. लाकडी निंबोडीची योजना का सुरू आहे? मग तुम्ही जर 100% पाणी वाटप संपलं आहे, रामवाडीला उजनीच्या तोंडावरच आष्टी उपसा सिंचन योजनेचा बोगदा कसा सुरू आहे? त्याचं पाणी कुठून येणार आहे? किंवा माढा उपसा सिंचन योजनेमध्ये माढा तालुक्यामधलं मानेगाव भागामध्ये 10 गावं वाढवली गेली त्या माढा उपसा सिंचन योजनेची, ह्या पाण्याची तरतूद कुठून झाली? हे समुद्रातून पाणी येणार नाही, हे उजनीतूनच पाणी येणार आहे. ह्या योजना सगळ्या उजनीवरच झालेल्या आहेत. मग या सगळ्यांना जर नवीन प्रमा भेटू शकते, नवीन सुधारित प्रशासकीय मान्यता भेटू शकते, मग आमच्या रिटेवाडीलाच काय अडचण आहे? फक्त इथं होतंय असं की वर आवाज आमचा पोचत नाही आहे. आम्ही आमच्या अखत्यारीत जेवढं होतं आम्ही फडणवीस साहेबांना विनंती केली, त्यांना सांगून त्यांनी निधीची तरतूद केली, सर्वे लावायला सांगितलं. आता याची पुढची अंमलबजावणी ही आमदारांची.
एखादा LAQ मांडावा, एक म्हणजे तारांकित प्रश्न एखादा मांडावा, त्यांनी तिथं प्रश्न उचलून धरावं. बरं, समजा आता अधिवेशन जरी नसलं, तुम्ही मंत्रालयीन पातळीवर मंत्री महोदयांना, फडणवीस साहेबांना भेटून किंवा तुमच्या म्हणजे अजितदादांना भेटून किंवा मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना भेटून तुम्ही पाठपुरावा करू शकता ना या बाबतीत. का होत नाही याच्यावर पाठपुरावा? म्हणजे बाकीच्यांना ज्या वेळेला आहे तेव्हा पाणी उपलब्ध आहे आणि ज्यांचा खरा त्याग आहे करमाळा तालुक्यालाच पाणी उपलब्ध नाही, हा कुठला न्याय आहे? खरा त्याग तर करमाळ्याचा आहे.
वडशिवणे तलावाचा अशाच प्रकारचा प्रश्न आहे. त्यांची सुद्धा या विषयाची आता बऱ्याच दिवसांची मागणी आहे, त्याविषयी सुद्धा का
नाही, वडशिवणे तलावासाठी तर मामांच्या काळापासून मला आठवतंय तसं, म्हणजे आम्ही सक्रिय होण्यापूर्वीपासून म्हणजे मामांच्या काळापासून याचा पाठपुरावा सुरू आहे. पण दरवेळेला आम्हाला तीच टोलाटोलीची उत्तर भेटतात की उजनीचं पाणी वाटप संपलंय, उजनीचं पाणी वाटप संपलंय. आता निदान एक त्याला पर्याय आहे की बाबा दहेगावमध्ये थोडाशी तरतूद जास्त करून किंवा त्याची सुप्रमा करून ही जी काय 5-6 गावं आहेत, मग सालशे असेल, झरे असेल किंवा पलीकडचं म्हणजे 36 गावातला रोपळे भागसुद्धा त्यात येऊ शकतो, नेरलेसुद्धा अधिकृतपणे घेऊ शकतो. आत्ता आम्ही यंदासुद्धा भांडून नेरले तलाव भरून घेण्याचा प्रयत्न केला ओव्हरफ्लोच्या पाण्यामध्ये. मग हे अधिकृतपणे गावं येऊ शकतात आणि उजनीच्या दहेगावच्या थ्रू वडशिवण्या तलावातसुद्धा कायमस्वरूपी पाण्याची व्यवस्था करता येते. डायरेक्ट वडशिवण्याचं जर हे होत नसेल तर दहेगावच्या मार्फत करता येते सुप्रमा करून. पण ह्या सगळ्या पाण्याची तरतूद शेवटी होणारे उजनी धरणातूनच. मग करमाळा तालुक्याला वेगळा न्याय न्याय आणि इतरांना वेगळा न्याय असं का, कुठून, असं का? मांगी तलावात पाणी आलं आणि याचं श्रेय कुणाला भेटलं पाहिजे याच्यापेक्षा मला श्रेयापेक्षा किंवा मी काय असं वेगळं काम केलंय यापेक्षा मांगी तलाव कायमस्वरूपी भरत राहणं हे माझं कर्तव्य आहे. माझ्या वडिलांनीच टाकलेली माझ्यावरची ही जबाबदारी आहे की या मांगी तलावासाठी जबाबदार मी आहे. आतापर्यंत माझ्या वडिलांच्या कार्यात <clears throat> तुम्ही सर्वांनी पाहिलं, कुकडीच्या माध्यमातून असेल, वेळ पडली मंत्रालयात भांडून. एक काळ असा होता की मामांनी आता कुणावर तो शब्द विचारला होता ते मला सांगायचं नाही, पण पाणी कोणाच्या बापाचं नाही असं म्हणून मांगी तलावात पाणी सोडून घेतलं होतं. मग अशा नेत्याचा पोरगा म्हणून पाणी फक्त मांगी तलावातच नाही तर करमाळा तालुक्यात जिथं जिथं गरज आहे त्या ठिकाणी पाणी सोडून घेणं आणि शेतकऱ्यांना त्या पाण्याचा लाभ देणं हे माझं कर्तव्य मी समजतो. मामांनी माझ्यावर टाकलेली जबाबदारी मी समजतो आणि त्या कर्तव्याला अनुसरून तुमच्या सर्वांच्या ऋणात राहून मी काम करत राहील, रश्मी दिदी काम करत राहतील, हा वचन मी आजच्या निमित्तानं आपणा सर्वांना देतो.